ती झाली ती इयरिंग याच्यासाठी होती की आम्ही एक अर्ज दिला होता की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची असणारी माहिती ही सका मदे आली होती त्याची कटिंगही आम्ही जोडून दिली होती आणि त्याच्यामुळे बोलवायचं की न बोलवायचं हा असणारा विषय होता आज असं ठरलंय की कमिशन पुढे सगळ्याच बाजू आल्या पाहिजेत आणि म्हणून आम्ही असणारा प्रोडक्शन ऑफ डॉक्युमेंट सीपी सी पी अंडर प्रोव्हिजन जे आहे त्याच्या खाली असणारा ऍप्लिकेशन करणार आहोत आणि शरद पवारांना असणारं कमिशनचं एक पत्र जाईल की त्यांच्याकडे ते जर डॉक्युमेंट असेल तर त्यांनी ते प्रोड्यूस करावं हो। सुद्धा कमिशनच त्यांना देईल आणि आम्ही असणारा अपेक्षा बाळगतोय की कमिशन, कमिशन समोर हे पत्र आल्यानंतर सगळ्यात बाजू कमिशन पुढे असतील आणि मग कमिशनला स्वतःच रेकमेंडेशन करणं हे सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे आमची जी बाजू होती की शरद पवारांचं पत्र जे आहे ते रेकॉर्ड वरती आणलं पाहिजे त्यांचं म्हणणं सुद्धा त्याच्यावरती ऐकून घेतलं पाहिजे ते असणार कोर्टाने आज ग्राह्य कमिशननी ग्राह्य धरलं आणि त्या पद्धतीने कारवाई आता होणार पवारांनी समोर यावं ते पत्र घेऊ त्या आता तो त्यांच्यावरती आहे ते पत्र पाह देतात एकतर पहिल्यांदा त्यांच्याकडे काय आहे ते असणारे कर हे करतील का वर्तमानपत्राच्या बातमीवरनं आम्ही असणार ते हे केलं होतं आणि सकाळमध्ये आलेल्या बातमीवरनं आम्ही केलं होतं आता पत्र आहे तर ते प्रोड्यूस करतील

ती दंगल घडून आणलेली दंगल आहे त्यांच्या न्यूज मध्ये जे आहे ते पत्र त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिले असं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे ते साधारणतः पुढची तारीख कधी असेल तीस तारखेची तीस तारखेच आज मला तो आज उद्या एक दोन दिवसामध्ये जाईल त्यात त्या कमिशनच्या पत्रामध्ये शरद पवारांनी जे पत्र उद्धव त्याची कॉपी त्याची कॉपी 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 प्रोड्यूस करायला सांगणार आहेत एक महत्वाचा प्रश्न आहे जम्मू काश्मीरच्या पुण्यामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातले दोन पर्यटक हो अत्यंत अत्यंत दुःखद घटना आहे माहिती आम्ही घेतोय संध्याकाळी मी त्याच्यावरती स्टेटमेंट करणार अशा पद्धती थँक यू थँक यू थँक यू चला संध्याकाळी करणार हा हा